केला समाजाचा पुनर्निर्माण. साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. जय लहुजी, जय अण्णा.
नव्या जमान्याचा नवा हिरो आता पसंत केलाय मी कॉलेजला.
बाई काय सिनेमातलं गाणं म्हणते का बापा?
नव्या जमान्याचा नवा हिरो आता पसंत केलाय मी कॉलेजला. असं कोण सांगते? एक मुलगी तिच्या वडिलांना सांगते कॉलेज करत असताना, पप्पा मी माझ्या आयुष्याचा जोडीदार शोधलेला आहे आणि तुम्ही काळजी करू नका, मला हवा तसा मी माझा जोडीदार शोधलाय. कसा? हातामध्ये सगळे धागे बांधलेले, टप्पर बांधल्यावर एक खारुताई सारखी कठीण, अंडरवेल वरी आणि पॅन्ट खाली, हा तिचा फॅन्सी बॉय हिरो. आणि पप्पाला सांगते मी माझ्या मनासारखा हिरो मी चॉईस केलाय, म्हणून सांगते. काय म्हणते? नव्या जमान्याचा नवा हिरो आता पसंत केला मी कॉलेजला. आणि वरून सांगते, काय म्हणते? पप्पा मला द्याल काय हो, पप्पा मला द्याल काय हो. काय द्याल का म्हणाली? त्या हिरो सोबत लग्न करायला परमिशन द्याल काय? पप्पा मला द्याल काय हो परमिशन, आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला. पप्पा मला द्याल काय हो परमिशन, आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला. पप्पा मला द्याल काय हो परमिशन, आमच्या दोघांच्या लव्ह मॅरेजला. पब्लिक म्हणाल इथं तर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, जन्म उत्सव चालू आहे आणि मॅडम तर हिरोचंच गाणं गायली. पण याच गीताच्या सुंदर अशा चालीवर सुंदर असं अण्णाभाऊचं गीत गाणार आहे मी.
हे ना हे गाणं ना हो?
नाही नाही, हे गा खूप खुश झाली होती मंडळी, पण हा असंच खुश होण्यासारखंच अण्णाभाऊचं गीत गाणार आहे मी.
आई माणसं आमचे खुश झाले होते सगळे, हेच गाणं होते. बरोबर.
ऐकायचं लक्ष असावं. नव्या जमान्याने नवा जमाना, आता सगळेच लागलेत नाचायला. आता नाही बरं, संध्याकाळी कोणी पावशेर, कोणी बॉटल, कोणी दोन बॉटल, कोणी ग्लास, कोणी अर्धा ग्लास, असं करून संध्याकाळी नाचणार आहे. आता नाही, आता फक्त शांततेने गायन ऐकायचं आहे. नव्या जमान्याने नवा जमाना, आता सगळेच लागलेत नाचायला. म्हणजे आम्ही अण्णाभाऊच्या जन्मामुळे एवढी सुखावलेली माणसं आहोत आणि या सगळ्या आनंद पाहण्यासाठी आम्ही इथं जमलेले आहोत.
क्या बात.
म्हणून अण्णा तुम्ही याल काय हो, अण्णा तुम्ही याल काय हो जन्माला या दिनाचे सुख पाण्याला,
अण्णा तुम्ही
या दिनाचे सुख पाण्याला.
या दिनाच्या दुःख पाहण्याला.
नव्या जोमानं नव्या नव्या जोमानं नव्या जोमानं, आता सगळ्याच लागलेत नाचायला, आता सगळ्याच लागलेत नाचायला. अण्णा तुम्ही याल काय हो, अण्णा तुम्ही याल काय हो जन्माला या दिनाच्या सुख पाण्याला. अण्णा तुम्ही याल काय हो जन्माला. भावांनो आणि बहिणीनो, जमाना बदललेला आहे, काळ वेळ बदललेली आहे. म्हणून जीवनात अशा लोकांना जवळ करा जे कुठल्याही परिस्थितीत तुमच्यासोबत मजबूतपणे उभे राहतील. कारण रिलेशन मध्ये विश्वास आणि मोबाईल मध्ये नेटवर्क नसेल तर लोक गेम खेळायला सुरुवात करतात. म्हणून म्हणतो मग ग्लास जर दुधाने भरलेला असेल तर त्यात दूध टाकू शकत नाही, परंतु त्यात साखर मात्र नक्कीच टाकू शकतो. कारण साखर टाकल्यावर ती आपली जागा बढवून घेते, सामावून घेते आणि दुधात असलेले संकेत तिच्या गोडीवरनं कळतं. अण्णाभाऊ सुद्धा दुधातल्या साखरेप्रमाणेच आहेत. आणि म्हणून मला दुसऱ्या चरणात सांगायचे काय, काय सांगू ग मी माझी माझ्या अण्णाची जयंती, चला रांगोळी ग सर्दी दोन फटाके दारावरती. आणि पूर्व आश्रमीच्या राजपणानंतर बऱ्याच दिवसानंतर अण्णाच्या जन्मामुळे हा इतिहास अतिशय आनंदाचा प्रसंग आपल्याला बघायला मिळतोय आणि मिळत आहे. म्हणून लय दिवसानं लय हौसाना, लय दिवसानं लय हौसाना, आता सगळ्याच लागलं तर दिसायला, आता सगळ्याच लागलं तर दिसायला. आज अण्णा भाऊचा जन्म उत्सव साजरा होतोय, त्यांची जयंती संपन्न साजरी होते, म्हणून आमच्या माता भगिनी आज इथं जमलेल्या आहेत. अन्यथा आमच्या माता भगिनी जास्त कुठं असतात? आमच्या माता भगिनी जास्त कुठं असतात?
चंद्रपूर, गडचांदा, आडेली, आमच्या माता भगिनी जास्त तिकडे असतात. फक्त आज वर्षाला एकदा इथं असतात. मग वर्षाच्या नंतर आमच्या अण्णाभाऊचा झेंडा फाटला, तुटला, फिका झाला, काय झालं याचं आम्हाला देणं घेणं नसतं, काहीच देणं घेणं नसतं. फक्त वर्षाला एकदा आम्हाला समजतं अण्णाभाऊ, बाकी सगळं मग तिकडं आडेली, चंद्रपूर, सैलानी हे तिकडं पुन्हा वर्षभर, वर्षाला एकदा इकडं. म्हणून मला सांगायचे का, लय दिवसानं लय हौसानं, आता सगळ्याच लागलं दिसायला. अण्णा तुम्ही याल काय हो जन्माला, बहुदिनाचं सुख पाहायला.